ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रा. रं. बोराडे यांचं आज सकाळी छत्रपती संभाजीनगर इथं वृद्धापकाळानं निधन झालं. ते ८५ वर्षांचे होते. कथा आणि कादंबरीकार म्हणून त्यांनी मराठी ग्रामीण साहित्यामध्ये अमिट ठसा उमटवला. पाचोळा, आमदार सौभाग्यवती, आयुष्याच्या सायंकाळी, इथं होतं एक गाव, कणसं आणि कडबा अशा १५ पेक्षा अधिक कादंबऱ्या आणि १५ कथासंग्रह त्यांनी प्रकाशित केले. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या वैजापूर इथल्या महाविद्यालयात त्यांनी प्राध्यापक म्हणून काम केलं. १९७१ पासून पुढे काही काळ ते या महाविद्यालयाचे प्राचार्य होते. आपल्या कर्तृत्वानं वैजापूरसारख्या छोट्या गावाला त्यांनी महाराष्ट्राच्या शैक्षणिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक नकाशावर आणलं. नंतर त्यांनी औरंगाबादमधल्या देवगिरी महाविद्यालयात प्राचार्यपदाची धुरा सांभाळली. बोराडे यांनी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत सरकारी गोदामांमधील पुस्तकं ग्रामीण भागातील ग्रंथालयांना वितरित करून वाचन संस्कृतीच्या विस्तारासाठी भरीव प्रयत्न केले. प्राचार्य रा. रं. बोराडे यांना नुकताच विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला होता. त्यांच्या निधनानं ग्रामीण साहित्य क्षेत्रातला एक महत्त्वाचा मार्गदर्शक हरपल्याची भावना साहित्य विश्वात व्यक्त होत आहे. त्यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी ४ वाजता छत्रपती संभाजीनगर इथं अंत्यसंस्कार केले जाणार आहेत.